नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हितेश सर पुन्हा तुमचं या ठिकाणी I B O P I S अकॅडमीच्या YouTube प्लॅटफॉर्मवर तुमच्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण जॉग्राफीचा पीवायक्यू डिस्कस केलं होतं. या लेक्चरमध्ये आपण हिस्ट्रीचा जो पीवायक्यू आहे राज्यसेवेचा यावरती या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. ओके, तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्यासमोर येतो आहे तो आपण या ठिकाणी जर बघितलं तर पंडिता रमाबाईंनी रमाबाई असोसिएशन अनुमतीने आपला सल्ला देण्यासाठी एक सल्लागार मंडळ नेमलं होतं, त्यात खालीलपैकी कोणाचा समावेश होता? ओके, ऑप्शन पहिला आहे बघा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, तर हे तर होतेच. नंतर डॉक्टर आर जी भांडारकर या ठिकाणी हे पण होते. न्यायमूर्ती के टी तेलंगण हे पण होते. बापू हरी शिंदे, ओके, हे नव्हते. म्हणजे ऑप्शन नंबर चार हे ऑप्शन या ठिकाणी उरतंय. ऑप्शन चार जिथे असेल ते आपला आन्सर येत नाही. तीन गेलं. ओके, बघा याचा अर्थ काय, हे पण गेलं, हे पण गेलं. ऑप्शन नंबर चार याचा आपला राईट आन्सर आहे. एक दोन तीन म्हणजे रमाबाई असोसिएशनच्या अनुमतीसाठी या ठिकाणी जे मंडळ होतं त्यामध्ये कोण कोण होतं? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर आर जी भांडारकर, न्यायमूर्ती के टी तेलंगणा. त्यामुळे ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न विचारला बघा मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे अठरा साली मुंबई येथील कामगारांना पीपल्स युनियन ही संघटना स्थापन करण्याचा उद्देश कोणी केला होता? बघा, जर पीपल्स एज्युकेशन सोसायटी हा प्रश्न जर विचारला असता त्याचं उत्तर झालं असतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापना केली होती. पण प्रश्न विचारलेला आहे की पीपल्स युनियन, ओके, तर पीपल्स युनियनचा आपण विचारला आहे राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण मेघाजी लोखंडे, भाई माधवराव बागल. तुम्हाला माहिती आहे की नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार चळवळीचे जनक असे या ठिकाणी आपण म्हणत असतो. ओके, त्यामुळे या प्रश्नाचं राईट उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. या प्रश्नाचं राईट आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न विचारलाय, ब्राह्मणोत्तर पत्रकारितेच्या मुहूर्त रोवून चिपळूणकरांच्या महात्मा ज्योतिराव फुलेवरील हल्ल्याचा बचाव आपल्या वृत्तपत्रात कोणी केलं होतं? ओके, ऑप्शन आहे नारायण मेघाजी लोखंडे, भाऊदाजी लाड, तुकाराम तात्या पडवळ, कृष्णाजी भालेकर. ओके, तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर चार कृष्णाजी भालेकर यांनी या ठिकाणी बचाव केला होता. ओके, पुढचा प्रश्न आपण जर विचारलं तर या ठिकाणी बघा की मालविका गिनिमित्र या प्राचीन नाटकात कोणत्या दोन राजघराण्यांच्या वैवाहिक संबंधावर प्रकाश पडतो? शुंग विदर्भ घराणे, गुप्त वाकाटक घराणे, शक सातवाहन घराणे, चालुक्य वर्धन घराणे. ओके, तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे शुंग विदर्भ घराणे यांचा या ठिकाणी प्रभाव या ठिकाणी पडत असतो.
ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर वैदिक काळामध्ये व्यापाराच्या विनिमयासाठी माध्यम म्हणून काय यूज केलं होतं? बघा ऑप्शन बघा, निष्क, कृष्णाल, शतमान, गण, श्रेणी. आता तुम्ही जर या प्रश्नाकडे व्यवस्थित जर बघितलं तर अतिशय सोपा हा प्रश्न होता. फक्त तुम्हाला माहिती पाहिजे होतं की गण म्हणजे काय, तर आपण तो ह्या गणातला आहे, त्या गोत्रातला आहे. ओके, त्यामुळे गण इथे येऊ शकत नाही. ओके, बाकी आहे श्रेणी. श्रेणी म्हणजे काय, तर हे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आपण नंबर म्हणतो, त्याला श्रेणी म्हणतात, त्यामुळे हे पण येऊ शकत नाही. म्हणजे काय, तर चार आणि पाच उडतंय, जे आपलं उत्तर येऊ शकत नाही. इथे आहे म्हणजे हे पण असणार नाही, इथे आहे म्हणजे हे पण असणार नाही, इथे आहे म्हणजे हे पण असणार नाही. मग उत्तर काय, ऑप्शन नंबर एक, निष्क, कृष्णांक आणि शतमान हे या प्रश्नाचं राईट आन्सर होतं. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर सेतू माधवराव पगडी यांच्या मते नाथपंथातील कोणत्या संताने शहान शाह रमजान हे नाव धारण करून सुफी संत निजामुद्दीन यांच्याकडून इस्लाम धर्माची दीक्षा घेतली आणि हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक इतिहासातील एक गूढ आहे, एक गोपनीय आहे, एक महत्वाची गोष्ट आहे. असं कोण? हा प्रश्न एमपीएससी न जवळजवळ तीन ते चार वेळा रिपीट केलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचा राईट आन्सर आहे कानिफनाथ. या प्रश्नाचा राईट आन्सर आहे कानिफनाथ. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर खालील घटनांचा योग्य क्रम मांडा. ओके, धारासना सत्याग्रह, नेहरू अहवाल, पुणे करार, श्वेतपत्रिका. ओके, यासाठी तुम्हाला इयर पार्ट पाहिजे. धारासना सत्याग्रह एकोणीसशे तीस मध्ये झाला होता. ओके, कस्तुरबा गांधी. त्यानंतर नेहरूंचा रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठावीस चा होता, पुणे करार एकोणीसशे बत्तीस चा होता आणि श्वेतपत्रिका एकोणीसशे बावीस ला होती. याचा अर्थ की हे पहिलं पाहिजे, पहिलं कुठं आहे तर शेवटून पहिलं दिसतंय बघा, म्हणजे हे पहिलं आहे, हे पहिलं आहे, हे पहिलं आहे. ऑप्शन नंबर दोन तर या ठिकाणी रॉंग झाला. ओके, त्यानंतर श्वेतपत्रिकेनंतर काय यायला पाहिजे, बावीस नंतर यायला पाहिजे अठ्ठावीस, म्हणजे नेहरू अहवाल. ओके, नेहरू अहवाल, ठीक आहे. त्यानंतर काय यायला पाहिजे तर पुणे करार, ठीक आहे. आणि त्यानंतर काय यायला पाहिजे तर एक, एक बघा एक मिनिट, या प्रश्नाचा राईट आन्सर आहे तीन. आपण बघूया की थोडंसं या प्रश्नाकडे आपण जर व्यवस्थित बघितलं तर पहिला काय आहे नेहरू अहवाल, ठीक आहे, आला. त्यानंतर काय आहे धारासना सत्याग्रह, बरोबर आहे. त्यानंतर आहे पुणे करार एकोणीसशे बत्तीस चा आणि नंतर श्वेतपत्रिका. ओके, त्यामुळे ऑप्शन नंबर तीन हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. हे श्वेतपत्रिका आपण बघितलं होतं की हे श्वेतपत्रिका कधी जाहीर केली होती, आरबीआयच्या टॉपिक मध्ये श्वेतपत्रिका ठिकाणी जाहीर केली होती. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर पुढील वाक्य यांच्या विषय आहे, हे समाज सुधारक कोण आहे विचारलाय. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात त्यांची महत्वाची भूमिका बजावली होती. ओके, त्यांनी वेगवेगळ्या विषयावर पाठ्यपुस्तक तयार केले होते.
पुढचं गणित आणि शास्त्रज्ञ शास्त्रावर त्यांनी शून्य लब्धी बघा हे पुस्तक प्राचीन लिहिले. जोपर्यंत हे दोन्ही स्टेटमेंटवरून तुम्हाला काहीच कळत नव्हतं की नेमका समाज सुधारक कोण आहे, पण तिसरं जे स्टेटमेंट आहे त्यावरून क्लिअर होत आहे की या प्रश्नाचं उत्तर आहे बाळ शास्त्री जांभेकर हे याचं उत्तर आहे. ओके, केशवराव भवाळकर यांचे त्यांनी चरित्र लिहिले होते, तर उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर पुढचा प्रश्न तुमच्यासमोर येतो आहे. पुण्या सार्वजनिक सभा आपण विचार केला तर ही सभा आली होती अठरा सत्तर मध्ये. नंतर बॉम्बे प्रेसिडेन्सी विचार केलं तर ही आहे अठराशे पंच्याऐंशी मध्ये. मद्रास महाजन विचारलं तर ही आहे अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये. ओके, मद्रास महाजन जर विचारलं तर ही अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये आणि इंडियन असोसिएशन विचारलं तर ही आहे अठराशे शहात्तर मध्ये. तुम्हाला कालानुक्रमे विचारला होता, याचा अर्थ पहिले कोण यायला पाहिजे? पुणे सार्वजनिक सभा. कुठे आहे पुणे? बघा ऑप्शन नंबर दोन मध्ये उत्तर भेटतंय आपल्या. पुणे सार्वजनिक सभा पहिला आला बरोबर. नंतर कोण यायला पाहिजे? इंडियन असोसिएशन. इंडियन असोसिएशन आलं. नंतर कोण यायला पाहिजे? बॉम्बे असोसिएशन. ओके, या ठिकाणी त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर खालील कोणती निर्णय साबरमती करारामध्ये घेण्यात आला? प्रति प्रतियोगिता सहकारिता पक्षाची स्थापना करावी, विद्यार्थ्यांना राजकारणात सहभागी करून घेऊ नये, कनिष्ठ जातीतील कामगारांना भेदभाव करू नये, तसेच पन्नास स्वयंसेवक पथक उभारावे, हिंदू मुस्लिम ऐक्य राखावे, मोतीलाल नेहरू आणि जयकर यांच्या समितीत मध्यवर्ती विधिमंडळ सदस्य निश्चित करावे. तर ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न विचारला होता की इसवी सन एकोणीसशे चौतीस मध्ये कर्षक संगम हे एक शेतकरी संघटना म्हणून खालीलपैकी कोणत्या प्रांतात स्थापन करण्यात आली होती? ओके, हा थोडा अवघड कॅटेगरीचा प्रश्न होता. हा प्रश्न क्यूट करणं महत्वाचा आहे. हा जर ज्याला जमेल त्याने या प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजे होता. या प्रश्नाचं राईट आन्सर होतं केरळ. या प्रश्नाचं राईट आन्सर होतं केरळ. लक्षात ठेवा, असे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातात फसवेगिरीमध्ये, त्यामुळे जर माहिती असेल तरच या प्रश्नात तुम्ही उत्तर सॉल्व्ह करायला पाहिजे होतं. ओके, पुढचा प्रश्न विचारला आहे, रामाच्या लंकेवरील ऐतिहासिक मोर्चा असे कोणी म्हटलेलं आहे? Pandit Motilal Nehru, D G Tendulkar, P C R D Mishra, Shankarrao Dev Bhagedar, Appasaheb Patwardhan आणि सुहासिन नंबरिया. ओके, हा प्रश्न एमपीएससीच्या ह्याच्यामध्ये आन्सर दिलेला नाही आहे, ठीक आहे, कारण हा प्रश्न आपण थोडासा नंतर बघूया. पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर खालील विधाने कोणा संदर्भात आहे? ओके, त्यांनी धर्माच्या राजकारणापासून फारकत घेतली होती, म्हणजे त्यांनी धर्म मानला नव्हता. हिंदू वेगळा, ख्रिश्चन मुस्लिम वेगळा, ख्रिश्चन वेगळा, बौद्ध वेगळा, असे त्यांनी कुठलाही धर्म मानला नव्हता. ओके, सती जाणाऱ्या शूर स्त्रियांबाबत अलिप्त धोरण त्यांनी स्वीकारले होते. म्हणजे ज्या वेळेला सती ज्या वेळेला या ठिकाणी सतीला जात होत्या त्यावेळेला तो काही बोलत नव्हते, ज्याला म्हणतात. पुढचं होते बालविवाह थांबवण्यास आणि विधवा विवाहाला उत्तेजन देणे त्यांनी महत्त्वाचं काम केलं होतं. सामाजिक कायद्याबाबत अंतिम निर्णय आपला असल्या त्यांचा दावा केला होता. तर हा व्यक्ती कोण आहे? तर होता अकबर. हे कोण होते? तर अकबर हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न जर आपण विचार केला तर या प्रश्नाकडे बघितलं तर खानदेशातील भिल्लांनी ब्रिटिश राजवटीत विरोधी केला होता, कारण उत्तर भारतातील उठावाचा घटनापासून सातपुडा विभागातील भिल्लांना प्रेरणा मिळाली होती. बरोबर, आपण बघितलं होतं की उत्तर भारतामध्ये उठावाला सुरुवात झाली होती, मंगल पांडेंनी हा उठाव सुरू केला होता, त्यामुळे ऑप्शन नंबर पहिला बरोबर आहे. दुसरं, अठरा सत्तावन्नच्या उठावाचा फायदा घेऊन फागोजी नाईक आणि काजी सिंग नाईक यांना उठाव सामील झाले, हे पण बरोबर आहे. काजी सिंग व त्याच्या सहकार्यातून सरकारी खजिना व पोस्ट झाडले, हे पण बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, शेवटचा प्रश्न आपल्यासमोर येतोय मित्रांनो, तो या ठिकाणी बघूया आपण की खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रातून ॲनी बेझेंट यांनी होम रूल चळवळीबद्दल विचार मांडले होते. ओके, आपण बघितलं असेल की ॲनी बेझेंट यांनी मद्रास प्रांतातील अड्यार या ठिकाणी होम रूल चळवळ सुरू केली होती आणि ॲनी बेझेंट ह्या आयरिश स्त्री होत्या, आयर्लंडमधल्या होत्या. ओके, बघा त्यांचं नाव आपण विचार केलं तर न्यू इंडिया हा त्यांचा हे होतं वृत्तपत्र आहे, कॉमनवेल्थ हा त्यांचंच वृत्तपत्र आहे, बॉम्बे गॅझेट त्यांचं नाही आहे, टेलिग्राफ त्यांचं नाही आहे, म्हणजे क आणि ड चुकलेला आहे, आपल्या बरोबर विचारला आहे. ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, तर धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी आपण जो राज्यसेवेचा पेपर आहे मागच्या वर्षाचा तो या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. जे प्रश्न होते आयोगाचे ते आपण या ठिकाणी डिस्कस केलेले आहे. तुम्हाला माहिती आहे की अठ्ठावीस सप्टेंबरला एक्झाम येते, त्यामुळे जास्तीत जास्त पीवायक्यू वर फोकस करा. जेवढा तुमचा पीवायक्यू व्यवस्थित होतील, कन्सेप्ट क्लिअर होतील, तेवढं तुमचं रिझल्ट लवकर येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.